हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी सफला एकादशी आहे. ही एकादशी अतिशय महत्त्वाची आहे, कारण या वर्षाची ही शेवटची एकादशी आहे. म्हणून आपल्याला या एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे. मी तुम्हाला आज भगवान विष्णूंची एक अतिशय प्रभावशाली सेवा सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकादशी दर महिन्याला येत असते, पण त्यातल्या त्यात सफला एकादशी ही जी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. या एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. तर या एकादशीला महत्त्व का दिलं गेले आहे? कारण ही एकादशी जो कोणी करतं, जो कोणी या एकादशीच्या दिवशी सेवा करतं, तर त्यांच्या पूर्वजन्माचे जे काही पाप आहेत ते या जन्मात नष्ट होत असतात. या जन्मात त्या पापांची झळ आपल्याला लागत नाही. मागच्या जन्माचे जे काही आपले पाप असतात त्याची झळ आपल्याला या जन्मात लागत असते आणि त्याचे भोग आपल्याला या जन्मात भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी इतकं सगळं करून, देवाचं करून, सगळं काही करून माझ्यासोबत असं का घडतं, मला म्हणावं तसं का मिळत नाही, मी जे मागतो ते मिळत नाही, माझ्या मनासारखं का होत नाही, या गोष्टी त्यामुळेच होत असतात. आपल्या मागच्या जन्माचे पाप असतात. त्यामागे सुद्धा एक छोटीशी कहाणी आहे. ती कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी थोडक्यात म्हणजे एक मिनिटात मी तुम्हाला ती कहाणी सांगणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला काय आपल्याला सेवा करायची आहे, ती सेवा जो कोणी करेल त्याच्या मागच्या जन्मांच्या पापांचा तर नाश होणारच आहे, परंतु आपल्याला मोठा दोष असतो तो म्हणजे पितृदोष. पितृदोषातून कोणी वाचू शकत नाही. नव्वद ते शंभर टक्के लोकांना पितृदोष हा असतो म्हणजे असतोच, आणि तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष असतो. तर पितृदोषातून आणि आपल्या मागच्या जन्माच्या पापातून आपल्याला मुक्ती मिळत असते. अशी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे भगवान विष्णूंची. अतिशय महत्त्वाची आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कृपया कोणी मध्ये स्किप करू नका. ही सेवा पुरुष किंवा महिला, मुलं किंवा मुली कोणीही करू शकतं, अगदी कोणीही करू शकतं. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला या मागची कहाणी काय आहे ते सांगते. पद्मपुराणानुसार महास्मियन नावाचा एक राजा होता. त्याला पाच मुलं होती. त्याचा जो मोठा मुलगा होता त्याचे नाव लुंबक होते आणि तो चारित्र्यहीन होता. खूप त्याने पाप केली होती. त्यामुळे त्याचे वडील त्याला कंटाळून गेले होते आणि त्या राजाने त्याला महालातून बाहेर काढले. दिवस रात्र जंगलात भटकू लागला आणि एके दिवशी रात्री तो भटकत असताना खूप थकला आणि तो झोपी गेला. त्या दिवशी त्याला खूप थंडी वाजत होती, कारण तो मार्गशीर्ष महिन्यातलाच दिवस होता. म्हणजे हा दिवस सफला एकादशीच्या आदल्या दिवसाचा तो दिवस होता. म्हणजे सफला एकादशीच्या आदल्या दिवशी ही घटना घडली होती. तर तो रात्री झोपी गेला आणि थंडीने तो कुडकुडत होता. तो बेशुद्ध झाला आणि सकाळी त्याला शुद्ध आली. सकाळी शुद्ध आल्यावर अचानक त्याला त्याच्या गोष्टींचा पश्चाताप झाला की आपण किती कुकर्म केले, लोकांना किती त्रास दिला, खूप पाप केली. तर त्याचा त्याला पश्चाताप झाल्यामुळे सकाळी तो उठला. तो दिवस होता सफला एकादशीचा. तर त्या दिवशी तो उठला आणि जंगलातून त्याने फळं गोळा केली आणि पिंपळाच्या झाडाखाली ती फळं त्याने अर्पण केली. भगवान विष्णूंची त्याने आराधना केली आणि भगवान विष्णूंची आराधना करत तो परत झोपी गेला. आणि झोपल्यानंतर त्याला थंडी वाजत होती, तरीसुद्धा त्याने भगवान विष्णूंचं नामस्मरण सुरू केलं. अशा पद्धतीने त्याने भगवान विष्णूंचे नामस्मरण केले आणि सकाळी परत तो उठला. उठल्यानंतर रात्रभर त्याला झोप लागली नाही, तरीसुद्धा तो भगवान विष्णूंचे नामस्मरण करत राहिला. आणि हे सगळं त्या राजाला कळलं आणि राजाने त्याला मानसन्मानाने घरी आणलं आणि नंतर त्याला राज्य दिलं आणि तो राज्य करू लागला. तर अशी छोटीशी कहाणी आहे, सफला एकादशीची ही कहाणी आहे. तर भगवान विष्णूंनी त्याच्यावर भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले. त्याने पाप केली होती तरीसुद्धा भगवान विष्णूंनी त्याला त्यातून बाहेर काढले, मार्ग दाखवला आणि तो राजा म्हणून राज्य करू लागला. तर अशी छोटीशी कहाणी आहे. म्हणून त्या दिवसापासून सफला एकादशीचे व्रत करायला सुरुवात झाली. तर ज्याला झेपत असेल तो व्रत करतो. प्रत्येकाने व्रत करावं असं काही नाही. प्रत्येकाचे म्हणजे आपली तब्येत सांभाळून आपल्याला व्रत करायचं असतं. व्रत केल्यानेच आपल्याला फळ मिळतं का त्याचं? तर नाही. भगवान विष्णूंची सेवा करणं सुद्धा तेवढं गरजेचं आहे. तर भगवान विष्णूंची सेवा आपण एकादशीच्या दिवशी करतच असतो. तर आज मी तुम्हाला एक प्रभावी ग्रंथाबद्दल सांगणार आहे. तो ग्रंथ भगवान विष्णूंचा आहे. अतिशय अतिशय महत्त्वपूर्ण आणि खूप सुंदर आहे. तो तुम्हाला पठण करायचा आहे. त्या ग्रंथामध्ये इतकी जादू आहे, म्हणजे तुम्ही तो ग्रंथ पठण करून बघा एकादशीच्या दिवशी. आता म्हणजे ही शेवटची एकादशी आहे या वर्षाची, तर या वर्षी तरी तुम्ही पठण करा, म्हणजे पुढच्या वर्षी तुमचे जे काही पाप असतील मागच्या जन्माचे त्याची झळ तुम्हाला लागणार नाही आणि तुमच्या मागे काही पितृदोष असेल तर तो सुद्धा हळूहळू कमी होईल. तर तो ग्रंथ कोणता आहे ते मी तुम्हाला ते दाखवते. संक्षिप्त श्रीमद भागवत. आता बऱ्याच जणांना भागवत हे पारायण माहिती असेल, पण ते पारायण कोणी करू शकत नाही. बऱ्याच जणांना श्रीमद भागवत माहिती असेल, पण तो जो ग्रंथ आहे खूप मोठा आहे आणि त्या ग्रंथाचे फायदे काय आहेत, तो ग्रंथ वाचल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होतात हे सगळ्यांनाच माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल. परंतु आपल्याला आपल्यासारख्या सामान्य माणसाला तो ग्रंथ पठण करणं शक्य नाही, कारण तो खूप मोठा आहे. अध्याय आहेत ते खूप मोठे आहेत आणि हे आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी छोटे करून दिलेले आहेत. यात जे अध्याय आहेत ते छोटे केलेले आहेत, त्यात अध्याय खूप जास्त आहेत. मलाही माहिती नाही, कारण कारण तो ग्रंथ मी कधी वाचलेला नाही आहे, त्यामुळे त्याच्यात किती अध्याय आहेत ते मला माहिती नाही, पण त्याच्यात अध्याय जास्त आहेत आणि मोठे मोठे आहेत आणि यात अध्याय छोटे छोटे आहेत. तर यात टोटल चौदा अध्याय आहेत आणि अगदी छोटे छोटे दोन दोन तीन तीन पानांचे अध्याय आहेत. हा ग्रंथ पठण करायला तुम्हाला फक्त एक ते दीड तास लागणार आहे, पण तुम्ही पठण करून बघा, तुमच्या आयुष्यातले जे काही दुःख संकट आहे ते निघून जाणार. मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देते, कारण मी स्वतः एकादशीला हा ग्रंथ पठण करते. तर तो तुम्हीही करावा, तर हा ग्रंथ तुम्ही पठण करावा असं मला वाटतं. तर तुम्ही हा ग्रंथ पठण करून बघा. बघा एकादशीच्या दिवशी तरी एवढं करा. रोज आपण काही हा ग्रंथ पठण करू शकत नाही. गुरुमाऊलींनी आपल्याला इतका छान मार्ग दिला आहे आणि हा ग्रंथ आपल्याला त्यांनी छोटासा करून दिलेला आहे, तर मोठा तर आपण वाचू शकत नाही, तर याचा तरी तुम्ही पठण करा. तर प्रत्येकाने हा ग्रंथ नक्की पठण करावा आणि भगवान विष्णूंची सेवा नक्की करावी. आणि जर तुम्हाला हा ग्रंथ पठण करणं शक्य नसेल, म्हणजे ज्याला कोणाला शक्य नसेल त्यांना सांगते मी, तसं तर म्हणजे हा ग्रंथ पठण करायचा प्रयत्न करा, पण तुम्हाला अगदीच म्हणजे शक्यच नसेल तर विष्णू सहस्रनाम याचं पठण करा. त्याला पठण करायला फक्त वीस मिनिटं लागतात, पण जास्तीत जास्त श्रीमद भागवत पठण करायचा प्रयत्न करा. नसेल शक्य तर विष्णू सहस्रनाम याचं पठण करा आणि या दिवशी भगवान विष्णूंचा अभिषेक नक्की करा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हा ग्रंथ पठण करायचा आहे. तर ही अगदी छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर ही सेवा प्रत्येकाने नक्की करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला काहीतरी कमेंटमध्ये सांगत चला. म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा दुसरा व्हिडिओ आवडला तर मला काहीतरी सांगा, म्हणजे की तुम्हाला व्हिडिओ आवडला किंवा एखादी तुम्ही सेवा केली, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचत आहात, कोण कोण माझे व्हिडिओ बघत आहेत, मला काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.